तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहरात डिजिटल व्यवस्थेचा प्रसार होत असताना काही कामगार मात्र या बदलामुळे मोठ्या अडचणीत सापडले आहेत. शहरातील कचरा संकलनासाठी नेमलेल्या घंटागाडी वाहन चालकांना सध्या डिजिटल हजेरी प्रणालीमुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक आणि तांत्रिक त्रास सहन करावा लागत आहे. महानगरपालिकेने नुकत्याच लागू केलेल्या व्यवस्थेनुसार घंटागाडी चालकांना रोज कामावर येताना QR code scan करून हजेरी लावणे अनिवार्य करण्यात आले आहे. परंतु अनेक वाहन चालकांकडे अँड्रॉइड मोबाईलच नाही, तर काहींना स्मार्टफोन वापरण्याचे प्रशिक्षणही नाही. यामुळे अनेकांना हजेरी नोंदवता येत नाही आणि त्यामुळे त्यांच्या वेतनावर परिणाम होत आहे. हे चालक वेळेवर येऊन प्रामाणिकपणे कचरा संकलनाचं काम करतात, पण मोबाईल नसल्याने आमची हजेरी लागत नाही, त्यामुळे अनुपस्थिती दाखवली जाते आणि पगार कपात होत असल्याची तक्रार चालकांच्या वतीने करण्यात आली आहे. त्यामुळे घंटागाडी चालकांनी प्रशासनाकडे QR code सोबतच मॅन्युअल हजेरीची जुनी पद्धत किंवा दुसरी न्यू टेक सोय सुरू ठेवण्याची मागणी नगरपालिका प्रशासनाकडे केली आहे. MCN news मराठीकरिता मोहम्मद जुनेद, अकोला.
इधर से आ जाओ, चलो आ जाओ इधर रास्ते पे से इधर। अरे इधर ये इधर
हां, आम्ही कचरा घंटा गाडी ड्रायव्हर सर्व इथं आज ठेकेदार साहेबांनी मीटिंग भरवली होती वसुली आणि स्कॅनिंगसाठी. तर काही मित्र आहेत आमचे ड्रायव्हर भाऊ की त्यांच्यापाशी आहे का नाही अँड्रॉइड मोबाईल नाही आहे. एक मोबाईल आहे तो मुलांच्या शिक्षणासाठी घरी ठेवावा लागते, कारण की ऑनलाईनच सर्व शिक्षण चालू आहे आजकाल. पण ठेकेदार साहेबांचं म्हणणं आहे की बुवा ते तुम्ही आम्हाला सांगू नका तुमचा प्रॉब्लेम, विकत घ्या. 12,000 रुपये महिन्यात कुठं इथं 12,000 रुपये महिन्यात मोबाईल घ्या का घर चालवा? हा, आणि त्याच्यानंतर ठेकेदार साहेबांचं म्हणणं आहे की जर काम नसेल करायचं तर चालले जा, तुम्हाला स्कॅनिंग करावंच लागेल. आणि जे वसुली आहे तर वसुलीचं कॉन्ट्रॅक्टमध्ये ठेवलेलं आहे की बुवा स्वतः ठेकेदार साहेब वसुली करतील, पण आता आमच्यावर जबरदस्ती लादत आहे की बुवा जर कोणाची वसुली 5,000 असेल तर ते तुम्ही तुमची वसुली आहे का नाही वाढवा, आम्हाला 12,000 रुपये पेमेंट देतो. हा, त्याच्यानंतर गाडीचा खर्च ते सांगत आहेत. तर जे लोक वार्डात पैसे देत नाहीत तर मग या ड्रायव्हर कुठून आणून देणार पैसे? स्कॅनरसाठी त्यांचं म्हणणं आहे की स्कॅन तुम्हाला करावंच लागत आणि ते तुम्ही आम्हाला सांगू नका. जर स्कॅनिंग नाही केली तर गाडी सोडून द्या, पगार भेटणार नाही बिना स्कॅनिंगचं.
तर पगार कापतील का हे?
तर या
हे पगार कापतील का याची स्कॅन नाही केली तर?
हा स्कॅन ज्यानं स्कॅन केलं नाही 100% त्याला पगार भेटणार नाही. त्याच्यातून पगार कट करतात का आता पगारच नाही देत तर हे आम्हाला बी मालूम नाही आहे. त्यांनी सारखं सारखं सांगितलं की स्कॅन जो करीन त्यालाच पगार भेटणार. तर ह्या आमच्यावर जबरदस्ती आहे.
तुम्ही गेल्या किती वर्षापासून काम करू राहिले सगळेजण?
हा, आमच्यापाशी काही काही ड्रायव्हर भाऊ आहेत की जे आहे का नाही 20-20 जेव्हापासून महानगरपालिका चालू झाली तर त्यांनी आहे का नाही छकड्यातून 10 रुपये महिन्याप्रमाणे काम केलेलं आहे. असेही काही आमचे बंधू आहेत त्याच्यामध्ये. काहींना 20 वर्ष झाले, काहींना 15 वर्ष झाले, काहींना 8 वर्ष झाले, काही 10 वर्ष, 12 वर्ष, असं सर्वांचे जवळपास आहे की 10 वर्षाच्या वरच झालेले आहेत. करोना काळात आम्ही कचरा उचलला आणि 2 दिवसात कंपनीवाले आले आणि हे म्हणत आहेत की ज्यांना गाड्या चालवायच्या त्यांना गाड्या चालवा, नाहीतर चाबी देऊन द्या. म्हणजे हे 2 दिवसात येऊन आमच्या चाब्या घेणार आहेत का? हा, एवढ्या दिवसाचं आम्ही काम करायलो तर या 2 दिवसात येणाऱ्यांना त्यांना चाब्या द्यायसाठी केलं का आम्ही काम?
आता बोला.
नाही नाही, गणेश भाऊ आहे.
बोला.
बोला.
याच्या अगोदर आम्ही आयुक्त साहेबांना आणि जिल्हाधिकारी मॅडमना लेटर दिलेलं आहे की स्कॅनिंग काही आमच्याच्याने होणार नाही. आणि आता आमची ड्युटी आहे 8 घंट्याची. 8 घंट्याच्या ड्युटीमध्ये स्कॅन करा, हा हेल्पर देणार आहेत, पण जर स्कॅन करू तर 8 घंट्यामध्ये, 8 घंट्याच्या ड्युटीमध्ये एरिया कंप्लीट होत नाही. त्यांचं म्हणणं आहे की एरियाही कंप्लीट झाला पाहिजे, स्कॅनिंगही झालं पाहिजे. एका स्कॅनिंगला कमीत कमी 5 मिनिट लागतात, काही काही स्कॅन होतच नाहीत, फक्त घुमत राहते. तर मग तोपर्यंत आम्ही थांबव का? कंप्लीट होणारच नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की एरिया बी कंप्लीट करा, स्कॅनिंग बी करा, हा वसुली बी करा. एवढे सारे कामं कुठून होणार आहे? टाकणार का स्कॅन करणार? हा, आम्ही स्कॅन करू का वसुली करू?